नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. K K coin collector या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी एकदा पुनश्च एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की मला कॉईन कलेक्ट करण्याचा छंद आहे. आज सकाळी घरातून निघालो, शाळेत पोहोचलो आणि एक चिमुकली शाळेत पोहोचताच, गाडीचा दरवाजा उघडताच माझ्याकडे पळत आली आणि मला म्हणाली, सर सर मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे. खरं तर हे ऐकून मी सुद्धा थोडासा थक्क झालो, कारण बऱ्याचदा लहान मुलं चॉकलेट देतात, सरांना फुलं देतात, पण तिनं अशी मूठ धरली होती आणि मला सांगत होती, सर मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे. आणि ही उत्सुकता माझ्या मनामध्ये निर्माण झाली आणि तिने माझ्यासाठी काय आणलं आहे हे आता आपण सर्वच जण पाहूया.
Good afternoon sir.
Good afternoon Sanskriti, काय म्हणती?
सर, तुमच्यासाठी मी काहीतरी आणलंय.
माझ्यासाठी काय आणलंय बाई माझ्यासाठी? तू दाखवशील का मला? काय आहे दाखव. चॉकलेट आहे का? काही फुल आहे का?
नाही.
नाही. काय आहे बघू. हे पहा मित्रांनो, काय आणलंय माझ्यासाठी या चिमुकलीनं. मित्रांनो, हा पहा, आपल्या सर्वांना दिसत असेल, पन्नास पैशाचा हा कॉईन आहे. याच्यावर बारकाईनं जर पाहिलं तर दोन हजार एक सालचे हे पन्नास पैसे आहेत. आत्ता सध्या हे पन्नास पैसे आपल्या चलनामध्ये नाही आहेत. आपल्या भारताचं जे चलन आहे ते एक रुपया आहे. एक पैसा, दोन पैसे, तीन पैसे, पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे आणि यानंतर पन्नास पैसे. परंतु हे सध्या चलनामध्ये नसल्यामुळे हे घरामध्ये कुठंतरी संस्कृतीला सापडले आणि काळे सरांना कॉईन कलेक्शनचा छंद आहे ह्या चिमुकलीला माहीत होतं आणि तिने मला आल्याबरोबर सर मी तुम्हाला काहीतरी आणलंय असं म्हणून हा कॉईन मला दिलेला आहे. मी एक्झिबिशनला जातो, पुणे, मुंबई, बेंगलोर अशा विविध ठिकाणी गेल्यानंतर अनेक प्रकारचे कॉईन पाहायला मिळतात आणि त्याच पद्धतीनं शाळेमध्ये सुद्धा मी बऱ्याचदा विद्यार्थ्यांना कॉईन कलेक्शन दाखवत असतो आणि ते दाखवत असल्यामुळे विद्यार्थ्यांना माहीत झालं आहे की काळे सरांना कॉईनचा छंद आहे आणि म्हणून मुलं मला अशा प्रकारचे वेगवेगळे कॉईन्स दाखवतात. आणि शाळेत आल्यानंतर त्यांनी जे खाऊसाठी पैसे आणलेले आहेत ते सुद्धा मला दाखवल्याशिवाय ते खर्च करत नाहीत. तर हा कॉईनची किंमत आज बाजारामध्ये जरी शून्य असली तरी मला संस्कृतीने दिलेला हा कॉईन माझ्यासाठी खूप अमूल्य आहे, कारण मला कॉईन कलेक्शनचा छंद आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.